नमस्कार. सरळ सरळ भाग 14 मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला विषय मानसिक रुग्ण फक्त दवाखान्यातच नसतात असा आहे. वही हकदार है किनारों के जो बदल दे बहाव धारों के, वही हकदार है किनारों के जो बदल दे बहाव धारों के. नमस्कार. आजच्या सामाजिक स्थितीमध्ये आपल्याला अनेक लोक मानसिक रुग्ण असल्यासारखे वागताना दिसतात. वास्तविक त्यांच्यावर असणारा ताणतणाव, त्यांच्यावर असलेला दबाव, ते नैराश्यामध्ये गेलेले आहेत किंवा त्यांना कोणी छळलं आहे, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत होतात. ही जी मंडळी आहे याला जबाबदार कोण? याला जबाबदार आजचा समाज, याला जबाबदार जवळचे नातेवाईक, याला जबाबदार मित्रपरिवार की याला जबाबदार ती स्वतः व्यक्ती? याचा जर अभ्यास केला तर याला सर्वात जास्त जबाबदार ती स्वतः व्यक्ती असं म्हणता येईल. कारण समाजात ज्या काही घटना घडामोडी घडतात त्या सर्व घटना आपण कशा पद्धतीने घ्याव्या हे आपल्यावर अवलंबून असतं. आपण त्या घटना किती मनाला लावून घेतो, त्याचा मनावर किती खोलवर आपण विचार करतो आणि मग त्याच्यातून आपली वागणूक, आपलं पाहणं, दृष्टिकोन सर्व बदलत राहतं आणि मग आपण विचित्र वागलो की लोक आपल्याला मानसिक रुग्ण किंवा ग्रामीण भाषेत याचे चाराने गेलेले आहेत अशा पद्धतीचं म्हणतात. वास्तविक हे सर्व प्रकार जे आहेत ते टाळता येऊ शकतात काय, याबाबत काही तज्ज्ञ लोकांनी चर्चा केलेली आहेत आणि त्याच्यातून असा निष्कर्ष समोर आला आहे की काही गोष्टी समजून घेतल्या तर आपल्याला अशा सर्व गोष्टी टाळता येतात. एक या ठिकाणी मला गोष्ट आठवते. एक ॲटोवाला होता, तो एक सवारी घेऊन जात होता आणि रस्त्यातून जात असताना मुख्य रस्त्यावरून मधातच पार्किंग लॉटमधून एक गाडी, कार बाहेर येते आणि त्या ॲटोची आणि त्या कारची टक्कर होता होता थोड्याशाने वाचते आणि अशा प्रसंगी तो कारवाला त्या ॲटोवाल्याला शिव्याशाप देतो, बरं काही बोलून जातो, परंतु तो ॲटोवाला शांत असतो आणि शांतपणे तो सॉरी म्हणतो आणि पुढे निघून जातो. या ठिकाणी प्रश्न असा आहे की जी सवारी गाडीमध्ये बसली होती ती त्या ॲटोवाल्याला म्हणते की अरे तू त्याला रागावला का नाही, तू त्याला सांगितलं का नाही, तू काही न बोलता हे सर्व कसं ऐकून घेतलं? याच्यावर तो ॲटोवाला जे उत्तर देतो ते खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तो ॲटोवाला म्हणतो की सर, गार्बेजचा ट्रक अशा पद्धतीचे लोक असतात. कॉम्प्युटरचा कचरा गार्बेज अशा पद्धतीने आपल्या डोक्यामध्ये प्रचंड मोठा कचरा घेऊन लोक जीवन जगतात, चालत असतात, बोलत असतात, वागत असतात आणि हा कचरा सातत्याने त्यांना कोणावर तरी टाकायचा असतो. अशा पद्धतीने तो तो कचरा कार चालक माझ्यावर टाकत होता आणि त्याचं जे काही कचरा आहे तो जर मी स्वीकारला असता तर मी पण तो वाहक झालो असतो आणि मी आणखीन कोणावर टाकला असता. अशा पद्धतीने ह्या कचरा इकडून तिकडे गेला असता. वास्तविक मी शांतपणे या लोकांना हात जोडो पिछा छोडो अशा पद्धतीने ट्रीट करतो आणि त्यांच्या कुठल्याही पद्धतीने तोंडी न लागता सॉरी म्हणून माझा दिवस, माझा डोकं खराब न करता मी निघून जातो. एका ऑटो चालकाने दिलेलं हे उत्तर विचार करण्यासारखं आहे. असं आपण दिवसभरात करतो का? किती लोक आपल्याला असे कचरा आपल्याकडे फेकतात आणि ते कचरा आपण आपल्या अंगावर घेतो किंवा डोक्यात घेतो आणि आपण ते डोक्यात घेऊन वावरतो. या गोष्टीचा आपल्याला या ठिकाणी विचार करणे गरजेचे आहे. तेव्हा लाईफ मॅनेजमेंट करत असताना तीन महत्त्वाचे नियम सांगितले जातात. त्यामध्ये पहिला नियम असा आहे की शेतामध्ये जर आपण बी पेरलं नाही तर ती जागा कुठल्या तरी गवताने व्यापून जात असते. तेव्हाच आपण त्यामध्ये योग्य ठिकाणी बी पेरल्या पाहिजे. तसंच आपल्या डोक्यामध्ये सकारात्मक विचार जर आपण टाकले नाही तर निगेटिव्ह विचारांनी आपलं डोकं हे व्यापून गेलेलं असतं. दुसरा महत्त्वाचा नियम आहे की ज्यांच्याकडे जे आहे तोच ते वाटत असतो. ज्याच्याकडे दुःख आहे तो दुःख वाटणार, ज्याच्याकडे सुख आहे तो सुख वाटणार आणि भ्रम आणि भयभीत माणूस हा भय वाटणार. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जो स्वतःवर प्रेम करू शकत नाही तो दुसऱ्यावर प्रेम करू शकणार नाही. जो कायम दुखी किंवा पीडित राहू इच्छितो ती व्यक्ती दुसऱ्याला त्याच पद्धतीने त्याचं दुसऱ्याचं चांगलं त्याला बघवत नाही, असा हा तिसरा नियम आहे. तेव्हा ह्या गोष्टीकडे काळजीने लक्ष देऊन सकारात्मक विचार डोक्यात आणायचे असतील तर ते प्रयत्नपूर्वक आणावे लागतात. जेव्हा डोक्यात नकारात्मक विचार येतात तेव्हा सकारात्मक विचारांना आठवण करून जे काही आपल्या आयुष्यात चांगलं घडलं, योग्य घडलं त्याची आठवण करून ते विचार आणायचे असतात आणि त्यामुळे नकारात्मक विचार निघून जातात. ही एक थेरी आहे. आणि आजच्या या जमान्यामध्ये सर्वत्र असं वातावरण असताना एक आशावादी शेर या ठिकाणी मला आठवतो की मंजर बुरा हो सकता है मंजिल नहीं, मंजर बुरा हो सकता है मंजिल नहीं, दौर बुरा हो सकता है लेकिन जिंदगी नहीं, दौर बुरा हो सकता है लेकिन जिंदगी नहीं. नमस्कार.